नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मराठा क्रांती मोर्चाचा मराठा पॅटर्न राबवण्याचा यल्गार, परदेशी फराळ पाठवण्यासाठी डाक विभागाची विशेष सुविधा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काँग्रेसवर जोरदार टीका. मराठा समाजाबाबत सर्वच राजकीय पक्षांची उदासीनता पाहता आगामी काळात मराठा एकजुटीची ताकद दाखवून देण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चानं मराठा पॅटर्न राबवण्याचा यल्गार केलाय. या अनुषंगानं आगामी एक महिना मराठा जोडो अभियान ठाण्यातील चारही विधानसभा क्षेत्रात राबवणार असल्याची माहिती ठाणे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट संतोष सूर्यराव आणि प्रवीण पिसाळ यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप सुटला नसल्यानं मराठा समाज आक्रमक होतोय. ठाण्यातही सकल मराठा समाजाच्या बैठकीचा रतीब सुरू झाला असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी मराठा क्रांती मोर्चानं ठाणे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट केली आहे. या पत्रकार परिषदेला प्रवीण पिसाळ, प्रवीण कदम, दत्ता चव्हाण, दिनेश पवार, रमेश चौधरी, संतोष पालांडे इत्यादींसह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांती मोर्चाने काय ठरवलंय? मराठा जोडो अभियान हे नेमकं काय आहे?
जय शिवराय. मी संतोष सूर्यराव, मराठा क्रांती मोर्चा ठाणे. आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने हे ठरलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या मागण्यांना बगलबच्चे देणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाला मराठ्यांची ताकद आम्ही ह्या येत्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहोत. कारण प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मराठ्यांची संख्या बहुल असून सुद्धा कुठल्याही राजकीय पक्षाने ठाण्यातली स्पेसिफिकली मराठ्यांच्या प्रश्नांना आजपर्यंत सोडवलेले नाही आहेत.
साधारण काय करणार आहात नेमकं तुम्ही महिनाभर अशी चळवळ?
आता सुरुवात तरी येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही आमच्या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि त्यांना मराठा समाजाची जी ताकद आहे ती त्यांना समजून सांगून या येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाज मराठा पॅटर्न ठाण्यामध्ये कसा राबवेल याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
भारतीय संस्कृतीमध्ये दिवाळी या सणाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सुख, समृद्धी, प्रकाश आणि चैतन्याचं प्रतीक म्हणून हा सण भारताबरोबरच संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. दिवाळी सणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यातील खमंग असा फराळ. लाडू, चिवडा, चकल्या, करंजा आणि बरंच काही. आपल्या प्रियजनांना दिवाळी फराळ पाठवून आपण दिवाळी सण साजरा करतो. परंतु नोकरी किंवा उद्योगाच्या कारणांमुळे विदेशामध्ये स्थायिक झालेल्या भारतीयांना मात्र आईच्या हाताची चव असलेल्या खमंग फराळाला मुकावं लागतं. या विदेशातील भारतीयांबद्दल दिवाळी फराळ पोहोचवण्यासाठी डाक विभाग पुढे आलाय.
ठाणे विभागातील बरेचसे उच्चशिक्षित तरुण तरुणी जगातील विविध देशात कार्यरत आहेत आणि आपल्या कर्तृत्वानं भारताचं नाव उंचावत आहेत. दिवाळी सणाला आपल्या मुलांपर्यंत दिवाळीचा फराळ कसा पाठवायचा हा मोठा प्रश्न त्यांच्या पालकांसमोर असतो. त्याचं उत्तर ठाणे डाक विभागानं शोधून काढले. डाक विभागाच्या ठाणे विभागानं त्यासाठी एक महत्त्वपूर्ण सुविधा संपूर्ण ठाणे डाक विभागात उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेअंतर्गत पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जगभरात दिवाळी फराळ पाठवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. काही खास पोस्ट ऑफिसेसमध्ये फराळाचे वाजवी दरात सुरक्षित पॅकेजिंग आणि विशेष बुकिंग काउंटर सुविधा उपलब्ध करून दिली आहे. डाक विभागाच्या speed post, register post, ITPS या विविध आंतरराष्ट्रीय मेल सेवा उपलब्ध असून या सेवांचे दर खाजगी कुरिअर कंपन्यांच्या दरापेक्षा बरेच कमी आहेत. सोबतच जलद सेवा आणि डाक विभागाची विश्वसनीयता ही डाक विभागाच्या सेवेची वैशिष्ट्ये आहेत. काँग्रेसपासून सावध राहण्याची गरज आहे. जेव्हापासून काँग्रेस सत्तेतून बाहेर झाली आहे तेव्हा त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. काँग्रेस सर्वात बेईमान आणि भ्रष्ट पार्टी आहे. काँग्रेसचे चरित्र कधीच बदलत नाही. त्यांच्यासोबत आलेले पक्ष देखील बर्बाद होतात. काँग्रेसचं भूत ज्याच्या अंगात घुसतं त्यांचीही हीच परिस्थिती होते, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होमटाऊन असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. ठाण्यात झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींच्या हस्ते 32,800 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात आली. यावेळेला बोलताना त्यांनी काँग्रेसवर जोरदार प्रहार केला. काँग्रेस सर्वात बेईमान आणि भ्रष्ट पार्टी आहे. काँग्रेसचं चरित्र कधीच बदलत नाही. काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा जमीन घोटाळा समोर आला. एकाला ड्रग्जसह पकडलं. नवनवीन टॅक्स लावून पैसे लुटणं हाच काँग्रेस सरकारचा अजेंडा आहे. हिमाचलमध्ये काँग्रेस सरकारनं टॉयलेट टॅक्स लावला. काँग्रेस लूट और फरेब का पूरा पॅकेज है. महिलांना शिव्या देतील, युवा पिढी खराब करतायत. आता फक्त काही दिवसातच काँग्रेसचा चेहरा समोर ठेवला. महाराष्ट्रात त्यांनी आत्ताच रंग दाखवायला सुरुवात केली आहे, असं म्हणत मोदींनी काँग्रेसवर सडकून टीका केली. लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीनं विरोध केला. त्यांना ही योजना बंद करायची आहे. त्यांना ही योजना पचली नाही. त्यांची सरकार आली की शिंदेंवर आगपाखड करणार आणि सर्व योजना बंद करणार. हे पैसे त्यांच्या दलालांच्या खिशात टाकायचे, अशी टीकाही मोदींनी केली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी रविवारी सायंकाळी टेंभीनाका येथील देवीचं दर्शन घेऊन महाआरती केली. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी टेंबीनाक्यावर शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणींनी तसंच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तुफान गर्दी केली होती. टेंभीनाका देवीचं दर्शन घेऊन त्या शहरातील ठाकरे गटाच्या चंदनवाडी शाखेजवळील देवीचे तसंच काही पदाधिकाऱ्यांच्या मंडळातील आणि घरगुती देवीच्या दर्शनासाठी गेल्या.
शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी जय मा अंबे धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून नवरात्र उत्सवाचं आयोजन सुरू केलं. त्यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा उत्सव पुढे सुरू ठेवला. यंदाही मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात येतोय. शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. रविवारी सायंकाळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे येथील देवीचं दर्शन आणि महाआरती करण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते खासदार राजन विचारे, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, श्रद्धा जाधव, उपनेत्या विशाखा राऊत, जिल्हा प्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, समिधा मोहिते, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, रोशनी शिंदे, सचिन चव्हाण यांच्यासह ठाण्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर रश्मी ठाकरे ठाणे शहरातील ठाकरे गटाची चंदनवाडी भागातील मुख्य शाखेजवळील देवीचं दर्शन घेऊन रामचंद्र नगर येथील एका पदाधिकाऱ्याच्या नवरात्र उत्सवात त्यांनी भेट दिली. तसंच शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या सार्वजनिक नवरात्र उत्सव देवीचंही दर्शन घेतलं. राबोडी भागातील एका पदाधिकाऱ्याच्या नवरात्र उत्सवातही त्या सहभागी झाल्या होत्या. वर्तकनगर येथील सन्मान युवा प्रतिष्ठानतर्फे यंदा नवरात्रोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येतोय. यंदाचं वर्ष प्रतिष्ठानचं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं उत्सवाचं स्वरूप अधिक भव्य ठेवण्यात आलंय. या उत्सवाच्या आकर्षणांमध्ये प्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. तसंच राम मंदिराचा देखावा देखील प्रमुख आकर्षण ठरलाय. काल रविवारी स्थानिक शिवसेना शाखा प्रमुख राजेश लोखंडे यांनी सहपत्नीक देवीचं दर्शन घेतलं. त्यावेळेला मंडळाचे अध्यक्ष आणि नवरात्र उत्सवाचे आयोजक राजेंद्र फाटक यांनी राजेश लोखंडे यांचं स्वागत करून मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार केला. दररोज संध्याकाळी 7:30 वाजता प्रतिष्ठानच्या वतीनं देवीची मनोभावे आरती करण्यात येते आणि दृष्ट काढण्यात येते. त्यासोबतच परिसरातील तरुण तरुणांसाठी दांडिया आणि गरबा उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. काल रविवारी सुट्टी असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तरुणाईनं या उत्सवात सहभाग घेतला. विशेष म्हणजे उत्कृष्ट नृत्य सादर करणाऱ्या जोडींना प्रतिष्ठानतर्फे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. उभारलेल्या तिरुपती बालाजी प्रतिकृतीमुळे वसई, विरार, ठाणे जिल्ह्यातून दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने येत आहेत असं मंडळानं सांगितलं. उत्सवाच्या जल्लोषात सहभागी होण्यासाठी परिसरातील नागरिकांमध्ये विशेष उत्साह दिसून येतोय, ज्यामुळे नवरात्र उत्सव अधिक रंगतदार आणि आनंददायी बनलाय. आज दुपारच्या सुमारास ठाण्यातील TMPL private limited कंपनीत आग लागली. या घटनेची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाला महेश ओवळे यांच्याकडून मिळाली. आग लागलेल्या ठिकाणाचा पत्ता वंदना डेपोजवळ सत्कार हॉटेलच्या बाजूला परमिला हॉटेलसमोर लालबहादूर शास्त्री असा आहे. घटनेच्या स्थानावर अग्निशमन दल, नौपाडा पोलीस, महावितरणचे कर्मचारी तसंच आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या अधिकारी उपस्थित होते.
या घटनेत कुणालाही दुखापत झाली नाही असं सांगण्यात आले. आग लागलेल्या पाणीपुरवठा करणारा 200 किलो रेड फॉस्फरस पावडरचा साठा होता. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नांनी आग पूर्णपणे विझवण्यात आली आहे. सद्यस्थितीत घटनास्थळी कुलिंगचं काम सुरू असून सर्व यंत्रणा सुरळीत कार्यरत आहेत. याबाबत अधिक माहिती घेतली जाते आणि सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येते. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मराठा क्रांती मोर्चाचा मराठा पॅटर्न राबवण्याचा यल्गार, परदेशी फराळ पाठवण्यासाठी डाक विभागाची विशेष सुविधा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काँग्रेसवर जोरदार टीका. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्शनगर, कोलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.